नगरपालिका जिंकलो, विरोधियों को किया ढेर, आज यूबीटी को पता चला होगा कौन है असली शेर.
अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची? शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि नकली शिवसेना म्हणणाऱ्यांची आकडेवारी सिंगल डिजिटमध्ये राहिली आणि महाविकास आघाडी जे सगळ्यांची मिळून जेवढी टोटल होते त्यापेक्षा तुमच्या खऱ्या शिवसेनेची आकडेवारी जास्त आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आपण महायुती जिंकलो, विधानसभेत महायुती जिंकलो आणि आता झालेल्या नगर परिषदेमध्ये देखील आपण एकंदरीत चित्र पाहिलं तर महायुतीच सगळीकडे जिंकलो. काही ठिकाणी आपण एकत्र होतो, काही ठिकाणी वेगवेगळे आपण लढलो, पण शेवटी जिंकताना महायुतीच आपल्याला लोकांनी महायुतीलाच विजय मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील जसं लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि महापालिका देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. शेवटी मी आता पत्रकार परिषद देखील घेतली, यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं देखील मी अभिनंदन केलं. त्यांनी देखील जवळपास सगळ्या जागा लढवल्या आणि नंबर 1 चा पक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना विजय मिळाला आणि आपण कमी जागा लढवून आपला स्ट्राईक रेट सगळ्यात जास्तीचा आला, यासाठी मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. काही लोक म्हणायचे शिवसेना फक्त मुंबई आणि ठाण्यापुरती आहे, काही लोक तर म्हणायचे ठाण्यापुरती आहे. आता शिवसेना चांदा ते बांद्यापर्यंत आहे हे दाखवून दिलेलं लोकांनी. महाराष्ट्रातल्या तमाम छोट्या छोट्या शहरांमध्ये, गावागावामध्ये शिवसेना आणि तुमचा धनुष्यबाण यावेळेस पोचला. मला आनंद आहे आणि अभिमान पण आहे माझ्या कार्यकर्त्यांचा की कार्यकर्ते लढले आणि त्यांच्या पाठीशी eknath shinde पण खंबीरपणे उभा राहिला आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी देखील प्रचंड मोठं साथ दिली. त्या लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो, माझ्या लाडक्या भावांचंही अभिनंदन करतो की आपण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला जे यश मिळवून दिलं ते यश आतापर्यंतच्या अख्ख्या शिवसेनेच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्तीच्या जागा आपल्याला आता मिळालेल्या आहेत.
आणि म्हणून ही तर एक झाकी आहे, पिक्चर अभी बाकी है. काय म्हणतो आपण, ये तो सिर्फ क्या टेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून काही लोक म्हणत होते, जेव्हा तुमच्या एकनाथ शिंदेने या महाराष्ट्रामध्ये एक बाळासाहेबांच्या विचाराला जेव्हा मूठमाती देण्याचं काम केलं, बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा करण्याचं काम ज्यांनी केलं, त्यावेळेस मात्र बाळासाहेब आनंद दिघे साहेब सांगायचे, अन्यायाविरुद्ध पेटून उठा. अन्याय करणं जसं गुन्हा आहे तसा अन्याय सहन करणे गुन्हा आहे. आणि म्हणून अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, शिवसेना वाचवण्यासाठी 2022 साली या महाराष्ट्राने एक बंड पाहिलं, उठाव पाहिला आणि तो लोकांनी स्वीकारला. आपण त्यावेळेस देखील लोकसभा लढलो, आपला स्ट्राईक रेट सगळ्यात जास्ती होता. आपण विधानसभेत 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो, 60 आमदार जिंकलो, हा देखील इतिहास होता. आणि आजही आपण पाहतोय की या राज्यामध्ये आपण तशी बघायला गेली तर 2.5-3 वर्षामध्ये ही सुरुवात आहे. या सुरुवातीच्या काळात जर या नगरपालिका नगरपंचायतींमध्ये एवढं मोठं यश मिळतंय, याचा अर्थ लोक आपल्या पाठीशी आहेत, जनता आपल्या पाठीशी आहे, काम करणाऱ्याच्या पाठीशी लोक उभे राहतात. कारण हा पक्ष आपला मालक आणि नोकरांचा नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. आणि म्हणून या पक्षात जो काम करेल तोच पुढे जाईल. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्यांनी काम केलं त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अनेक लोकांनी या निवडणुकांमध्ये मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि अतिशय छोट्या छोट्या शहरांमध्ये, नगर परिषदांमध्ये, नगरपंचायतींमध्ये मेहनत केली, लोकांची कामं केली. आपण एकच काम केलं, विकासाचा अजेंडा. आपण आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवले, आपण फक्त आणि फक्त विकासाचा अजेंडा. त्या शहराचे प्रश्न काय, त्या शहरामध्ये आवश्यकता काय, त्या शहरामध्ये मूलभूत सोयी सुविधा काय, आणि मग त्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून दिल्या जातील, त्याचा प्रयत्न केला जाईल, अशा प्रकारचा अजेंडा आपण घेतला. आणि म्हणून लोकांनी भरभरून मतदान महायुतीच्या बाजूने केलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला मी सांगतो की कामाची पोचपावती लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून बाकी लोक काय करत होते, बाकी लोक फक्त घरात बसले होते, त्यांचे कार्यकर्ते निवडणुका लढवत होते, ते कार्यकर्ते वाऱ्यावर होते. त्यांच्या निवडणुकांमध्ये प्रचाराला देखील महाविकास आघाडी कुठं फिरकताना पाहिली नाही. त्यांनी पराभव कबूल केला होता, पराभव मान्य केला होता आणि म्हणून महायुतीला दैदिप्यमान असं विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला आज एवढंच सांगतो की आता या नव्या मुंबईत देखील मगाशी नाटाजी म्हणाले की नव्या मुंबईसाठी आपण काय केलेलं आहे, या नव्या मुंबईच्या भूमिपुत्रांसाठी काय केलंय, या नव्या मुंबईच्या विकासासाठी आपण काय केलंय, गेले अनेक वर्ष जे झालं नाही ते आपण केलंय. माझ्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक निर्णय आपण या नव्या मुंबईसाठी घेतले, ते आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. लोकांपर्यंत तुम्ही ते नावं मी बरे कंडोनियम वगैरे काय काय गरजेपोटी घरं, सिडकोचे निर्णय, FSI वाढवणे, क्लस्टर आणि टोल नाका हटाव, काय सगळं केलंय आपण. भूमिपुत्रांच्या जागा, त्यांचा निर्णय, हे सगळं जे आहे हे सगळं तुमच्या समोर आहे. आणि म्हणूनच काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपण 2.5 वर्ष काम केलं आणि 2.5 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी विकासाला आपण चालना दिली. कल्याणकारी योजना केल्या. तुमच्या इथे वाशीचा तिसरा ब्रिज पण आपणच केला, तो आता सुरू झाला, त्याची टोल नाका काढून टाकला. इथं आता नवी मुंबई म्हणजे मुंबईपेक्षा नव्या मुंबईचं महत्त्व वाढतंय. एअरपोर्ट झाला, आता तिसरी मुंबई ग्रोथ सेंटर मोठं होत आहे आणि म्हणून अनेक या ठिकाणी गेम चेंजर प्रकल्प येत आहे. आणि म्हणूनच आता यासाठी विकास हाच आपला अजेंडा आहे. हे लोक, काही लोक रोज सकाळ उठ सकाळ संध्याकाळ टीका टिप्पणी टीका टिप्पणी फक्त मुंबईमध्ये बसले होते. मी पाहत होतो, फिरत होतो महाराष्ट्रात एकही महाविकास आघाडी नाही. बोले अरे त्यांचेच लोक म्हणायचे आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलंय, आता आम्ही यांना वाऱ्यावर सोडणार, आणि यांना वाऱ्यावर सोडून दिलं नेत्यांना आणि घरी बसवून टाकलं कायमचं. हे महापालिकेत देखील घरी बसल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी कार्यकर्ता हा लोकांना निवडून देत असतो. आणि जी निवडणूक होती, मी सांगायचो आपल्या नेत्यांना, लोकसभा विधानसभा ही विधानसभा खासदार आणि आमदारांची निवडणूक असते, ही नगरपालिकेची निवडणूक, महापालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. आणि मग या निवडणुकीमध्ये सर्व नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी आपल्याला पासून काम केलं पाहिजे, तर हे कार्यकर्ते उद्या तुमच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला जिंकून देत असतात.
पहिल्यांदा परळीच्या मायबाप जनतेचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिलाय.
आणि म्हणूनच या निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर या निवडणुकांमध्ये जे यश मिळालंय ते कार्यकर्त्यांनी मिळवून दिलेलं आहे.
जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत.
आणि नव्या मुंबईचं म्हणालं तर नव्या मुंबईमध्ये एवढे कामं झाली आहेत, एवढा टेक ऑफ जो घेतलाय नव्या मुंबईने की त्याच्या कामाचा वेग एवढा प्रचंड आहे.
जे अपक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी महायुतीचेच आहेत. त्यामुळं फक्त आता
आणि म्हणून शिवसेनेला देखील असाच या ठिकाणी टेक ऑफ घ्यायचा आहे.
MIM आणि पंजा कुठंतरी पुढे आहे 2 जागेवर एवढं कळतंय, पण जवळजवळ सर्व जागेवर या ठिकाणी महायुतीने विजय मिळवला आणि ऐतिहासिक मताने नगराध्यक्ष सुद्धा या ठिकाणी निवडून येतील.
काय घ्यायचं आहे तर आणखी राहिलेली विकास कामं आपल्याला करायची, विकासाला चालना द्यायची आहे, इथल्या मूलभूत सोयी सुविधा सोडवायची आहे, इथलं क्लस्टरमध्ये जे काय रिडेव्हलपमेंट आहे ते करायचं आहे, हक्काचं घर लोकांना द्यायचं आहे, भूमिपुत्रांना न्याय द्यायचा आहे.
आणि आम्ही लढलो. आता माझ्या मते गेवराई आमची डिक्लेअर झालेली आहे, अंबाजोगाईमध्ये आम्ही आघाडी केली होती ती डिक्लेअर झालेली आहे आणि बाकी ठिकाणी अगदी
या सगळ्या ज्या काही या प्रश्न आहेत, त्या समस्या ज्या आहेत त्या आपल्याला सोडवायचे आहे.
टस्सल चालू आहे, कारण तिथे आमचं गेल्या 5 वर्षात आमदार आमचे नाही, कुठली सत्ता हातात नाही, कार्यकर्त्यांना आधार न देताही कार्यकर्ते खूप ताकदीने उभे राहिले.
आणि म्हणून मी आपल्याला एकदा एवढंच सांगतो की आपण सत्तेसाठी एकत्र नाही आलोय, आपण खुर्चीसाठी एकत्र नाही आलोय. आपला अजेंडा जो आहे खुर्ची नाही आहे. आपला अजेंडा ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं, त्या लोकांच्या समस्या सोडवणं, त्यांना न्याय देणं हा आपला अजेंडा आहे.
पहिल्यांदा परळीच्या मायबाप जनतेचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिला.
आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी घेतलेले निर्णय मी समाधानी आहे. आता दुसरी इनिंग देवेंद्रजींची सुरू आहे, परंतु 2.5 वर्षाच्या काळात मी पाहिलं की माझ्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना केली आपण, लेक लाडकी लखपती योजना केली, ST मध्ये 50% सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकऱ्यांना सन्मान योजना केली, वयोश्री योजना केली, अनेक अनेक योजना या ठिकाणी केल्या, रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून दिल्या, MIDC आल्या मोठ्या प्रमाणावर, परदेशी गुंतवणूक आली, स्टार्टअपमध्ये नंबर 1 महाराष्ट्र आहे, आप GDP मध्ये नंबर 1 आहे, परदेशी गुंतवणुकी नंबर 1 आहे.
जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत.
या इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांमध्ये देखील देशामध्ये आपल्या महाराष्ट्राचा नंबर 1 लागतो पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये. केंद्राने देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी देखील आपल्याला मदत केली, त्यांचंही योगदान आहे. हे डबल इंजिनचं सरकार आपण पुढं मुंबईमध्ये आपण जर पाहिलं, मुंबईमध्ये आज कोस्टल झाला, अटल सेतू झाला, मेट्रो झाली, या ठिकाणी मेट्रो होते, रस्ते होतात. मुंबईचा एअरपोर्ट ते नवी मुंबई एअरपोर्ट आपण मेट्रोने जोडतोय. हे सगळं जे काही सोयी सुविधा आहेत या ठिकाणी अनेक आपण या नव्या मुंबईमध्ये विकासाचे प्रकल्प आणतोय. विकासाचे प्रकल्प आणत असताना या नव्या मुंबईकरांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे यासाठी आपण काम करतोय. आणि या नव्या मुंबईत देखील लाडक्या बहिणींना योजना देताना सर्व जातीपातीच्या लोकांना आपण योजना दिल्यात, कुठेही मतभेद भाव पक्षभेद नाही, जातीभेद नाही. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा या ठरवलं मी, कारण मी देखील गरिबी पाहिलेली आहे, गरिबी काय तेही पाहिले, महिन्याची काटकसर काय तेही पाहिली आहे. आणि म्हणून या लाडकी बहीण योजनेचा जन्म जो आहे तो त्याच्यातूनच झाला आहे. आणि काही लोक म्हणतात लाडकी बहीण योजना बंद करणार, बंद होणार, तेव्हा जेव्हा सुरू केली तेव्हाही म्हणत होते होणार नाही. पण मी सांगतो माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, कारण ते आपण सुरू केलेली आहे. ज्या ज्या योजना आपण सुरू केल्या त्या कोणी कुठल्याही बंद होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. कारण शेवटी तुम्ही चमत्कार घडवलाय महायुतीला विधानसभेमध्ये असं प्रचंड यश मिळवून देऊन. त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला आज हाच कायम ठेवायचा आहे, हाच वेग कायम ठेवायचा आहे. मी बघा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून मी मगाशीच म्हणालो की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही. काही लोकांना मालक वाटत होतं, त्यांना आता लोकांनी घरी बसवलेलं आहे, ते म्हणा त्यांना आता घरी बसवलंय, घरी बसण्याची पाळी आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच मी सांगेन, तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम करतो तसं तुम्ही प्रत्येकाने कार्यकर्ता म्हणून काम केलं पाहिजे, eknath shinde बनून काम केलं पाहिजे, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि या नव्या मुंबईमध्ये या वार्डा वार्डामध्ये काय प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे. आणि म्हणून नगरविकास विभाग आहे, आपल्याकडे अनेक विभाग आहेत, या माध्यमातून जे काही निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत, आणखी काही घ्यायचे आहेत ते देखील आपण घेऊ. कुठेही त्याच्यामध्ये मागे हटायचं काही काम नाही आणि कुठेही त्याच्यामध्ये कमतरताही होणार नाही. परंतु सगळ्यांनी एकजुटीने एक दिलाने काम केलं पाहिजे. नव्या मुंबईवर आपल्याला या ठिकाणी विकासाचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. शेवटी नव्या मुंबईचा विकास झाला, नवी मुंबई या ठिकाणी जे काही पोटेन्शियल आहे एवढं आहे की आपण इथं भरपूर काम करू शकतो. आणि म्हणून युतीचं जे काय आहे ते वरिष्ठ पातळीवर होईल, काही चर्चा होतील, काही चर्चा सुरू झालेल्या आहेत. कुठे अडचण आली तर देवेंद्रजी आणि आम्ही बघून घेऊ. परंतु आपल्याला एकच सांगतो की आपण मात्र शिवसेना म्हणून एक दिलाने एकजुटीने काम केलं पाहिजे. आपल्याला कोणी हरू शकत नाही. आपल्याला एवढी आपली नव्या मुंबईत एवढी प्रचंड ताकद आहे की हे एक कार्यकर्त्यांचा मोहळ आहे. कार्यकर्ते एवढे कामाला लागले तर मला वाटतं विरोधक जे आहेत महाविकास आघाडी तर कुठे दिसणारच नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण एकजुटीने एक दिलाने काम केलं पाहिजे. विरोधक जे काही मला जे काही मुख्यमंत्री झाल्यापासून जे काय त्यांनी शिव्याशाप आरोप केले ते आपल्याला माहीत आहे, पण मी काही माझा फोकस हलवून दिला नाही. मी म्हणाल तुम्ही आरोप करा, शिव्या द्या, शाप द्या, पण मी कामाने उत्तर देणार. मी आरोपाला आरोपाने कधी उत्तर दिलं? मी नाही दिलं, मी कामातून उत्तर दिलं. आणि म्हणूनच विधानसभेत आपल्याला एवढं मोठं यश मिळालं, या नगर परिषदामध्ये एवढं मोठं यश मिळालं, येणाऱ्या महापालिकात देखील याच्यापेक्षा जास्त यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी लोकांना काम पाहिजे, कामाची पोचपावती लोक देतात. कोण काय बोलतो यापेक्षा आता असली नकली काढलं त्यांनी, आता असली कोण नकली कोण या निवडणुकीत कळलं.
आणि म्हणून आपल्याला न बोलता काम करायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला नेहमी सांगतो, कुणावरही या निवडणुकीमध्ये देखील आपण काम करत असताना आपली एकजूट महत्त्वाची आहे. आपल्याला एकच आहे, शहराच्या प्रती प्रेम असलं पाहिजे. या शहरासाठी आपण काहीतरी देणं लागतोय भावनेतून काम केलं पाहिजे. या शहराचा विकास झाला पाहिजे, वार्डा वार्डातले प्रश्न सुटले पाहिजे. अनेक लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत. आज नामदेव भगत आले, त्यांच्यावर कितीतरी कार्यकर्ते आले, अनेक उबाठातले लोक आले, राष्ट्रवादीतून आले. दररोज हे आपलं इनकमिंग सुरू आहे, येत आहेत लोक. त्या दिवशी देखील MK आणि त्यांचे लोक आले, आणखी किती किती लोक आलेत, सगळे लोक. हे आपले पाटील कंपनी आली आहे बेलापूरचे, हे सर्व लोक जे आहेत हे विकास डेव्हलपमेंट हे यांना.